फुलेसे रोप लाविल्या दारी त्याचा वेलू गेला गगनावरी, या उक्तीप्रमाणे ही संस्था एकोणीसशे पंच्याहत्तरला स्थापन झाली. एका प्लॅस्टिकच्या पिशवीत असलेली संस्था एका प्राध्यापकाने एका शिक्षकाची व्यथा मांडली आणि ती व्यथा ऐकून या संस्थेची स्थापना झाली. तिचंच नाव secondary school employees cooperative credit society. आज आपण पाहतोय की ही संस्था जवळजवळ वटवृक्षासाठी या समाजामध्ये आपलं स्थान निर्माण करून राहिलेली आहे. खरं पाहता यामागे अनेक लोकांचे कष्ट आहेत, अनेक लोकांनी दिलेल्या या याची शुभेच्छा आहेत. त्यामध्ये विशेषतः शुभेच्छा आहेत आमच्या सभासद वर्गांच्या आणि त्यासाठी काम करणारे जे आमचे माजी संचालक आहेत, मग इंद्रनील तावडे असोत, पोंक्षे सर असोत, बोरगावकर सर असोत, त्याचबरोबर जे आर पाटील असोत किंवा परमेश्वर शिंदे असोत, पोपटराव कदम असोत, तारळकर सर, गलांडे सर, नारायण राखुंडे किंवा आमच्या भगिनी मुळे मॅडम, माने मॅडम, आ, कोरे मॅडम, ह्या सर्व जे आजपर्यंत आहेत, त्याचबरोबर आमचे काशीद सर असोत, मोरे सर असोत, संजय पाटील सर असोत आणि आत्ता जे सध्याचे ही विद्यमान संचालक मंडळ, या सगळ्यांच्या दूरदृष्टीतून ही संस्था उत्तरोत्तर वाढत आहे. खरं पाहता या संस्थेच्या आज पाहिलं तर एकोणीसशे पंच्याहत्तरला एका प्लॅस्टिकच्या पिशवीत असलेली संस्था, दोन हजार रुपये भाग भांडवल, चौदाशे मेंबर आणि दोन लाखापर्यंत या ठिकाणी मदत करणारी ही संस्था आज जर पाहिलं तर एक इंचाची जागा नव्हती. या संस्थेच्या अठ्ठावीस शाखा, बत्तीस हजार सभासद आणि जवळजवळ साडे तेवीसशे कोटीचा टर्नओव्हर असलेली संस्था आपल्या सर्वांच्या विश्वासास पात्र ठरलेली आहे. खरं सांगायचं म्हणजे सेकंडरी म्हणजे ही संस्थे सभासदांचा आधारवड आहे. त्यामुळेच आम्ही आज स्मरणिकेला आणि आमच्या डॉक्युमेंटरीला आधारवड, शिक्षक आणि शिक्षकेतरांचा आधारवड सेकंडरी सोसायटी मुंबई असं नाव देण्यात आलेलं आहे. खरंच या दिवसाचा खरंच अभिमानाने किंवा आनंदाने, उत्साहाने, गर्वाने आपली छाती फुलून जाणार असा हा कार्यक्रम आज या ठिकाणी होत आहे आणि त्याचे तुम्ही सर्वजण साक्षीदार आहात, याचा निश्चितच मला सार्थ अभिमान आहे. खरं या संस्थेत काम करत असताना, पायऱ्या चढत असताना मागे डॉक्युमेंटरीमध्ये पण मी सांगितलं की ही संस्थेमध्ये काम करत असताना समाजामध्ये आपण जन्माला आलो पण समाजाचं काहीतरी देणं लागतो, या उद्देशाने समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे असे संस्कार लहानपणापासून आमच्यावर आईवडिलांनी केलेले होते आणि त्या संस्काराचं फलितच या ठिकाणी ही संस्था मोठी करण्यामध्ये कुठेतरी खारीचा वाटा मला उचलण्याचं भा-, भाग्य मिळालं, हे खरं माझं भाग्य समजतो. खरं पाहता ही संस्था मोठी होत असताना अनेक कुटुंब एकत्र आणली गेली आणि कर्ज देणं, ठेवी घेणं एवढाच पर्याय न ठेवता या संस्थेच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम राबवण्यात आले.